नमस्कार मित्रांनो, काल मनसेच्या 19व्या वर्धापन दिनामध्ये त्याचं निमित्त साधून केलेल्या भाषणात मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित केलं. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत असताना त्यांची गाडी कुंभमेळ्याकडे वळली की कशा प्रकारे मनसेचे कार्यकर्ते हे कुंभमेळ्यासाठी गेल्यामुळे पक्षाच्या बैठकींना उपस्थित राहू शकले नाहीत आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर कुंभ मेळ्यात जाऊन त्यांनी तिथे कमंडलूतनं पाणी आणलं होतं आणि ते हाड मी नाही पिणार वगैरे अशा प्रकारे करून राज ठाकरेंनी त्यांना सांगितलं की या ज्या नदीमध्ये जिथे लाखो लोक एका वेळेला स्नान करतात आणि कुंभमेळ्याच्या काळात 60-65 कोटी लोक स्नान करून गेलेले आहेत, ते पाणी किती प्रदूषित असेल आणि ते पाणी प्यायचं का? आत्ताच करोनाची वगैरे साथ येऊन गेलेली आहे, तोंडाला लोकांनी फडकी बांधलेली आहेत होती आणि आता तुम्ही असे सगळे स्वच्छतेचे नियम धाब्यावर बसून अशा प्रकारचं पाणी पिणार का वगैरे. त्या वक्तव्यावर तिकडच्या सभागृहात हशा पिकला, पण महाराष्ट्रात अनेक जणांना ज्या प्रकारे राज ठाकरे बोलले की हाड वगैरे शब्द उच्चारला, त्यांनी अनेकांच्या भावना दुखावल्या. त्यांना वाटलं की अशा पद्धतीने बोलायला नको होतं. खरं तर हा विषय टाळायला होता, जो ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा विषय. आणि मला वाटलं होतं की हा विषय कालच्या काल संपून जाईल, कारण होतात अशा गोष्टी. पण आज या विषयाबद्दल मनसेचे दुसरे एक नेते प्रवक्ते अविनाश जाधव यांनी प्रतिक्रिया दिली आणि ती प्रतिक्रिया ऐकून असं वाटलं की हा विषय फक्त स्वच्छतेपुरता मर्यादित नाही आहे मनसेच्या दृष्टीने. काल मी जसं म्हटलं होतं की निवडणुकांच्या विषयावरही अमित ठाकरे एक म्हणतात, बाकीचे नेते दुसरं म्हणतात, काही जण म्हणतात मशीन हॅक झाली, काही जण म्हणतात हॅक नाही झाली. तसाच हा विषय मला वाटला ऐकूया.
आंघोळ करायला विरोध नाही, पण तिथे लोक ज्या पद्धतीने घाण पसरवतात किंवा त्या गंगा मातेचा जो काही पावित्र्य तो राखत नाही, याच्यावर साहेबांचं ते कालचं भाष्य होतं. परंतु भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना ते का आवडलं नाही मला कळलं नाही. बहुतेक त्यांना यासाठी आवडलं नसेल कारण भारतीय जनता पक्षाने 20,000 करोड रुपये गंगेवर खर्च केले आणि तो भ्रष्टाचारच होता आणि तो भ्रष्टाचार समोर येतोय आणि कोणीतरी या विषयावर बोलतोय आणि त्यातून एक जनजागृती होईल म्हणून भारतीय जनता पक्षाचे काल नेते तळमळले होते. जर 20,000 कोटी रुपये जर गंगेवर खर्च केलेत तर गंगेचं पाणी खराबच होतं कसं? तुम्ही करताय काय?
हजारो करोड रुपये या भारतीय जनता पक्षांनी हिंदुत्व आणि गंगेच्या नावावर खाल्लेले आहेत. त्यांना लाज वाटली पाहिजे या विषयावर
बघा, भारतीय जनता पक्षाने आणि त्याच्यातही योगी आदित्यनाथ यांच्या सरकारने हजारो कोटी रुपये हिंदुत्वाच्या नावावर खाल्लेले आहेत. गंगेच्या आणि हिंदुत्वाच्या नावावर हजारो कोटी रुपये खाल्लेले आहेत. 20,000 कोटी रुपये गंगा स्वच्छ करण्यावर गेले, पण गंगा स्वच्छ झाली नाही. काय चाललंय काय? आणि त्याच्यातनं हे कळतं की हा विषय श्रद्धेपुरता मर्यादित नाही आहे, तर मनसेच्या दृष्टीने हा विषय कुंभमेळ्यात झालेल्या महाघोटाळ्याचा आहे. 20,000 कोटी रुपयांचा घोटाळा असा आरोप ना राहुल गांधींनी केलाय, ना उद्धव ठाकरेंनी केलाय, ना शरद पवारांनी केलाय. पण बहुधा मनसेला असं वाटत असावं की कुंभमेळ्याच्या नावावर, हिंदुत्वाच्या नावावर भारतीय जनता पक्षाने 20,000 कोटी रुपये खाल्लेले आहेत. हा खरोखरच गंभीर आरोप आहे. तसं बघायला गेलं तर राज ठाकरेंच्या वक्तव्याची नितेश राणे, सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि राम कदम वगळता बाकी कोणी फारशी दखल घेतली नाहीये. ना ती दखल देवेंद्र फडणवीसांनी घेतली, ना महंत योगी आदित्यनाथ यांनी घेतली, ना गृहमंत्री अमित शाह किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda कोणीही या वक्तव्याची दखल घेतली नव्हती. आणि त्यामुळे खरं तर हा विषय कालच्या काल संपायला हवा होता. पण आता या विषयाला एक वेगळं स्वरूप द्यायचा प्रयत्न केला गेलाय की 20,000 कोटी रुपये घोटाळा झाला, हिंदुत्वाच्या नावावर 20,000 कोटी रुपयांचा घोटाळा झालेला आहे. आणि त्यामुळे मी विचार करत होतो की आता याच्यावर काय करायचं नेमकं. आणि अचानक माझ्या लक्षात आलं की अशा प्रकारचे आरोप करताना मनसेसाठी एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे. 2027 साली महाराष्ट्रातच आणि राज ठाकरे यांच्या अतिशय आवडत्या अशा नाशिक शहरात, जिथे मनसेचं पालिकेमध्ये का होईना मनसेची सत्ता आली होती, मनसेचे महापौर नाशिकमध्ये होते आणि नाशिकचा कसा कायापालट केला होता त्याची राज ठाकरेंच्या वेळोवेळीच्या भाषणात अजूनही उल्लेख येतो. तर त्याच नाशिकमध्ये कुंभमेळा आहे, अवघ्या 1.5 वर्षांनी आहे, सॉरी दीड नाही 2.5 वर्षांनी आहे, 27 सालच्या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये. आणि गेल्या वेळेला जेव्हा कुंभमेळा नाशिकमध्ये होता 2015 साली, तेव्हा योगायोग असा की तेव्हा नाशिकमध्ये मनसेचीच सत्ता होती. महापालिकेमध्ये मनसे भाजपाच्या पाठिंब्याने तेव्हा सत्तेवर होती. आणि तेव्हा कुंभमेळ्यामध्ये अगदी आत्ताच्या कुंभमेळ्या एवढं नाही पण 10 कोटी लोकांनी स्नान केलं होतं अशी आकडेवारी इंटरनेटवर मिळते. यावेळच्या कुंभमेळ्यामध्ये 2027 सालच्या कुंभमेळ्यामध्ये 15 कोटी लोक नाशिकमध्ये आणि त्र्यंबकेश्वर येथे स्नान करतील असा अंदाज आहे.
भाजपाने म्हणजे योगी आदित्यनाथ यांनी 20,000 कोटी रुपये खाल्ले, कारण गंगा स्वच्छ झाली नाही. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे हा जो कुंभमेळ्यासाठी केला गेलेला खर्च होता तो तिथल्या सगळ्या घाटांची दुरुस्ती, पर्यटनाची व्यवस्था, रस्त्यांची व्यवस्था, आखाडे, ड्रोन या सगळ्या गोष्टींसाठी 20,000 कोटी रुपयाचा खर्च होता. आणि जर 65 कोटी लोक येऊन गेले असतील आणि प्रत्येकाने 1000 रुपये तरी खर्च केले असतील खिशातनं, तेवढा तर लोक करणारच ना खर्च. गरिबांनी 500 रुपये खर्च केले असतील तरी 40 एक हजार कोटी रुपये उत्तर प्रदेशला या कुंभमेळ्याच्या आयोजनातनं मिळाले असतील. म्हणजे 20,000 कोटी रुपयावर 40,000 कोटी रुपये सहज पर्यटन म्हणून, म्हणजे धर्म दूर ठेवा, श्रद्धा दूर ठेवा, केवळ हिशोब करा, 20,000 कोटी रुपयाच्या खर्चात जर 40,000 कोटी मिळाले असतील. महाराष्ट्रात माहिती नाही पण बातम्यात असं वाचनात आलं की 2027 सालच्या कुंभमेळ्यासाठी महाराष्ट्र सरकारकडून 37,000 कोटी रुपयांच्या वेगवेगळ्या प्रकल्पांचं नियोजन केलं जाणार आहे. इंटरनेटवरचा आकडा आहे कदाचित, त्याच्यामुळे अधिक तपशील मिळाले तर मलाही आवडेल. पण जर 37,000 कोटी रुपये खर्च केले जाणार असतील, अर्थात तेही पुन्हा रस्ते, आखाडे याच गोष्टींवर केले जाणार असतील, तर मनसेसाठी ही चांगली संधी आहे. म्हणजे जर महाराष्ट्रात आता भाजपा 37,000 कोटी रुपयांचा घोटाळा करणार असेल तर मग तो थांबवायची सुसंधी मनसेला आहे. तुम्ही विचाराल कशी, तर या वर्षीच्या महापालिका निवडणुकांमध्ये मनसेची जर नाशिकमध्ये एक हाती सत्ता आली तर मग या कुंभमेळ्यामध्ये जो खर्च केला जाणार आहे तो वायफळ खर्च होणार नाही ना. ज्या गोष्टीसाठी आवश्यक खर्च आहे त्याच गोष्टींसाठी खर्च होईल ना. या सगळ्याच्या देखरेखीत सहभागी व्हायची संधी आणि जो वाटा त्यातला पालिकेचा आहे, म्हणजे जो निधी राज्य सरकारकडनं पालिकेला मिळणार आहे तो किमान योग्य प्रकारे खर्च होईल, त्याच्यामध्ये घोटाळे होणार नाहीत ना, हे बघण्याची संधी मनसेकडे आहे. पण त्यासाठी नाशिक महापालिकेची एक हाती सत्ता, कारण गेल्या वेळेला भाजपाच्या पाठिंब्याने सत्ता होती, एक हाती सत्ता मिळवणं आवश्यक आहे. जर सत्ता नाही मिळाली, कारण शेवटी राजकारणात मेहनत करणं आपल्या हातात असतं, मेहनत केल्यानंतरही यश मिळेल का नाही हे शेवटी नशिबाचा भाग त्याच्यात असतोच. आणि समजा सत्ता नाही मिळाली तर ज्या प्रकारे मनसेने, आणि हे स्वतः अविनाश जाधवांनीच आज सांगितलं होतं की जे काम अटल बिहारी वाजपेयी करू शकले नाहीत, जे काम नरेंद्र मोदी करू शकले नाहीत, ते काम मनसेने करून दाखवलं. म्हणजे ते जे सगळ्या मशिदींवरचे भोंगे आहेत ते एका दिवसात कमी झाले होते, काढण्यात आले होते. नंतर त्यांनी त्या माहीमच्या समुद्रात काय दर्गा बांधला होता का काय, ते कशा प्रकारे अतिक्रमण हटवण्यात आलं होतं. तर त्यामुळे ती गोष्ट मनसेने जशी करून दाखवली होती तशी समजा नाशिकमध्ये जर मनसेला सत्ता मिळाली नाही आणि भाजपा सरकारने, देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने जर 37,000 कोटी रुपये खायचा प्रयत्न केला किंवा 37,000 कोटी रुपये खर्च करून जर गोदावरी स्वच्छच झाली नाही, कारण 15 कोटी लोक आंघोळ करणार आणि ते आंघोळ केलेलं पाणी नाशिकचे लोक आणि नाशिकमधनं पुढे ती गोदावरी जाऊन अगदी आंध्र प्रदेशमध्ये समुद्राला मिळते, तोपर्यंतचे कोट्यावधी लोक पिणार, तर त्याच्यावर मनसे स्टाईल लक्ष ठेवण्याची ही चांगली संधी मनसेला आहे. सत्ता मिळाली तर कुंभमेळ्याचं आयोजन नियोजन चांगल्या प्रकारे करणं, सत्ता नाही मिळाली तर वचक ठेवून भाजपा सरकारवर कुंभमेळ्याची जी काही तयारी आहे, जी केंद्र सरकार, राज्य सरकार, महापालिका करणार आहे, त्याच्यात घोटाळे होणार नाहीत ना, त्याच्यात गंगा प्रदूषित होणार नाहीत ना. गंगा म्हणजे गोदावरीलाच गंगा म्हणतात म्हणून गंगा म्हटलं, तर ती प्रदूषित होणार नाही ना, हे तपासायची जबाबदारी आहे. आव्हान मोठं आहे, पण ते आव्हान मनसे पेलेल अशी मला खात्री आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.